पावसासोबतच करूया प्रवास yavatmalचा. मजुरांचं काय हे जीवन, टपवर बसून करतायत जेवण, मग आपलं आयुष्य किती सुखी ना. चला चला, lalpari आली. गाडीत प्रवेश करताच अर्ध्या तिकीटवाल्या महिला पावसाळ्यातील 41 रुपये तिकीट कळंबहून yavatmalची. वरचा 1 रुपया कुणीच देत नाही म्हणून या कंडक्टर मॅडम झाल्या आनंदी. नाही मित्रांनो, त्यांनाही करावं लागते परिश्रम, तेव्हा सुट्टे पैसे नका बुडवू. बाहेर डोकावताच गार्डन, चिखल, पुलाचं काम जोरावरती. म्हटलं yavatmal जवळ आलं वाटतं. पहिला स्टॉप शारदा चौक आलं आणि काही लोक उतरले. पावसाचा आनंद घेत गाडी निघाली, पण शनी मंदिर चौकात आज trafficjam नाही. शॉकिंग. driver साहेब हळू, सिग्नल आहेत. अरे, आमच्या yavatmalातील एकमेव सिग्नल बंद. पावसापुढे हारले. कमाल आहे. पाहता पाहता yavatmal bus stand आलं. 25 किलोमीटरचा प्रवास संपला आणि प्रवासी उतरले.
आणि 40 मिनिटात आपण पोहोचलो yavatmal.